आता निकाल या ठिकाणी लागत चाललेले आहेत ला चार गटाचे निकाल लागले त्यात तीन ठिकाणी महायुती आघाडी विजयी झालेली आहे परंतु एकूण जर आपण पाहिलं तर जे मताधिक्य आहे ते प्रत्येक जिल्हा परिषदेच्या उमेदवाराचं मताधिक्य सात हजार आठ हजार सात हजार आठ हजार अशा फरकानं या ठिकाणी महायुतीचे उमेदवार निवडून येत आहेत शिवसेनेचे शोभा खटकाळे या विक्रमी नऊ हजार मतानं आल्या दादा लोटे सात हजार मतानं आलेत आता बाळासाहेब केदारी या ठिकाणी बातमी आहे पाच हजारानं आले हार हंड्रेड जो मताचा मताधिक्याचा आहे तो तालुका संपूर्णपणे महायुतीच्या पाठीशी आता गेलेला आहे असं चित्र दिसून येते शेतकरी कामगार पक्षाची जनसामान्य यांच्या मनातील भावना आता संपलेली आहे इथून पुढे शिवसेना भाजप या तालुक्यात निश्चितपणे राजकारण करेल आमचा उमेदवार निश्चितपणानं अर्ज भरला त्या दिवशी विजयी होणार होता अतुल पवारांच्या विजयाविषयी आम्हाला निश्चितपणानं खात्री होती म्हणून आम्ही तिथला शिवसेनेचा अर्ज उमेदवार माघारी घेतला विधानसभेत केलेल्या चुकांमुळे कदाचित जनतेने हा निर्णय दिला असावा असं मला वाटतं राजकारण अडचणीतील मुलगा सुद्धा त्याच्या घरच्या याच्यातनं पराभूत झालेला आहे आता मी एखाद्याच भविष्य वर्तवणं तसं योग्य नाही पण ज्याची त्याच आपल्या वागण्याचा विचार या भविष्य काळात करावा अन्यथा जनता माफ करणार सांगोल्यात फक्त सर्व पक्षांची तिन्ही पक्षांची महायुती सरकार करणं इथे आपण सांगितलं मग जाणकर अजित श्रद्धांजली काय सांगला अजित दादांना श्रद्धांजली म्हणूनच त्या ठिकाणी घड्याळ दीपगावाच्या पोराला सुद्धा पराभूत करून विजयी झाले आणि महायुतीच्या मतीने हिला सचित्र आहे सध्या तरी स्वबळाच्या एवढ्या जागा त्यांनी जिंकली भाजपला स्वबळाच्या जागा मिळण्या एवढे चित्र स्पष्ट दिसून येत या ठिकाणची निवडणूक पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हाताळले आहे आणि आमची शिवसेना भाजप बरोबर काम करते ज्या पद्धतीने राष्ट्रवादी शरद पवार मोहिती पाटील गटाकडनं सांगितलं जात की भाजपचा आणि मायुतीचा सोपडा साफ होईल चित्र तर वेगळं दिसायला आता मोहिते घराचं भविष्य त्यांच्या घरातलाच उमेदवार पंचायत समिती गणात पराभूत होतोय यावर तुम्हीच ठरवा मी ठरवण्यापेक्षा उलट पक्षी आमच्या पंचायत समिती गणाच्या उमेदवार सहा हजार मतांनी विजयी होत आहेत आमच्या घरातल्या यावर जनता नेमकी कुणाच्या बाजूला चालली हे तुमच्या लक्षात घेऊ त्या तुलनेने अजित पवारांच्या राष्ट्रवादीला लोकांनी मतदान केले पण शरद पवारांच्या राष्ट्रवादीला डावलेले दिसते बऱ्याच ठिकाणी आता खर तर सांगायचं तर शिवसेना ही शिंदे साहेबांचीच राष्ट्रवादी दादा म्हणजे आता सुनित्रा बहिणी यावर महाराष्ट्रात जनतेने शिक्कामोर्तक केले विधानसभेला जी घेतली अचानक सावंत नगरपालिका कारण तुम्ही माझं मनापासून असं मत राहील माझ्या मित्राला की अजूनही त्याने सुधारावं आणि जनता कोणत्या दिशेने चालली त्या दिशेने स्वतःचा राजकीय प्रवास ठेवा ठेवावा जवळ जाणार का जनतेनं मान्यता दिली तर निश्चितपणान घेऊ